नमस्कार, मी ज्ञानेश्वरी, Dnyaneshwari's Recipe मध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. फक्त एका प्लास्टिक बाटलीच्या टोपणाला एक छिद्र पाडून हा टूल बनवा आणि याचा वापर वर्षानुवर्ष करा. फक्त पाच मिनिटात तयार होणारा हा टूल आपण पाच ते सहा वर्ष तरी आरामात वापरू शकतो. अगदी खराबच होत नाही, कारण हा प्लास्टिकच्या बॉटलपासून आपण टूल बनवतोय. याचा वापर कसा करायचा आणि हा टूल कशासाठी आहे ते पण मी तुम्हाला सांगते. तर यासाठी आपल्याला लागणार आहे तारेच्या बांगड्या आणि सुरुवातीला प्लास्टिकची एक बाटली घ्यायची आणि त्याचा जो टोपणाकडचा भाग होता तो मी कट करून घेतलेला आहे. साधारण, अ, दहा ते बारा सेंटीमीटर एवढं अंतर घेतलं आहे आणि नंतर त्यावरती कट केलेलं आहे. कमी जास्त थोडंसं केलं तरी चालेल. बाटलीचा अर्ध्याच्या वर, अर्ध्यापेक्षा थोडासा खाली भाग घ्यायचा आहे, म्हणजे कमी घ्यायचा आहे अर्ध्यापेक्षा. आणि बाटलीच्या टोपणाला छोटंसं एक छिद्र पाडून घ्यायचे. एखाद्या स्क्रूड्रायव्हरच्या मदतीने किंवा चाकू गरम करून तुम्ही त्याला छिद्र करून घेऊ शकता बाटलीच्या टोपणाला. त्यानंतर मग बांगड्या घ्यायच्या आहेत, टाकाऊ बांगड्या. आणि घरामध्ये तारेच्या बांगड्या बऱ्याच पडलेल्या असतात, कधी कलर जातो किंवा खूप दिवस वापरल्यानंतर मग त्या बांगड्या आपण वापरत नाही किंवा काही बांगड्या खराब झालेल्या असतात त्यातल्या, मग तो सेट तसाच पडलेला असतो. तसंच काहीसं माझ्या इथे मुलीचा एक सेट पडलेला होता, त्याचा मी इथे पुनर्वापर केलेला आहे. काही बांगड्या खराब झाल्या, त्यानंतर मग या बांगड्या मी अशा वापरात आणलेल्या आहेत. याचा पूर्ण कलर गेले आहे, त्यामुळे मग याचा इथे रियूज केला आहे मी. तर तारेच्या बांगड्या जर तुमच्याकडेही असतील तर त्या तशाच फेकून न देता त्याचा घरामध्ये खूप छान उपयोग करता येतो. तर तारेची बांगडी अशी हाताने वाकवून घ्यायची, दुहेरी करायची, त्यानंतर एक साईड त्याची दुसऱ्या बाजू एका बाजूला वाकवायची आणि दुसरी दुसऱ्या बाजूला. तर याचं तयार होतं एसच्या आकारामध्ये असा शेप. तर या सगळ्या बांगड्या या सेम पद्धतीने वाकवून घ्यायच्या आणि नंतर पुढची स्टेप सांगते तुम्हाला. आता हे टोपण जे आहे प्लास्टिक बाटलीचं, त्याला मी होल तयार करून घेतलेले आणि ते चाकूच्या मदतीने केले, चाकू गरम करून सुरुवातीला मी दाखवलं तुम्हाला तसं. आणि त्यानंतर यामध्ये मी काय केली, ही जी वाकवून घेतलेली, अ, एक बांगडी आहे त्याला मी सुरुवातीला हुक बनवलं होतं, पण माझ्याकडे बांगडी आता नव्हती दुसरी शिल्लक, म्हणून त्या हुकला मी थोडंसं असं, अ, पुन्हा एकदा दुहेरी केले आणि त्या हुकला असं मध्ये घातलं. बाहेरून आपल्याला ही तार आतमध्ये घालायची आहे टोपणाच्या आणि मध्ये जी केलेली तार आहे किंवा बांगडी आहे ती अशी फोल्ड करायची आहे. जर बांगडी आपण, अ, तोडलेली नसेल तर ती सुद्धा आडवी फोल्ड केली तरी चालेल, जेणेकरून टोपणाच्या आतमध्येच ती बांगडी अशी अडकलेली राहील.
अशा पद्धतीने टोपणालाच एक हुक तयार होईल आणि या हुकला अशा प्रकारे आपण
अडकवू शकू कुठेही. आणि हे टोपण आपण या बाटलीला लावलेलं आहे आणि बाटलीचा किती पोर्शन मी कट केला आहे बघू शकता, अगदी वन फोर्थच हा पोर्शन असेल. खाली भरपूर बाटली होती मोठीच्या मोठी, ती कट केलेली आहे पूर्ण. या बाटलीला कट करण्यासाठी पण तुम्ही कात्री वापरू शकता किंवा मग कात्रीने सुद्धा ही बाटली कट होते किंवा मग तुम्ही चाकू गरम करून चाकूने ही बाटली कट करू शकता. अगदी पातळ प्लास्टिक असतं बाटलीचं, पाण्याच्या बाटलीचं, त्यामुळे कात्रीने सुद्धा सहज ते कट होतं. बाटली थोडीशी वाकवून घ्यायची आणि कात्रीने कट करायची, अगदी होऊन जाईल लगेच. त्यानंतर इथे मी घेतलेली आहे पंचिंग मशीन आणि याने होल करून घेतलेले आहेत. तर अशा पद्धतीने मी सगळीकडे एकसारखे होल केलेत. जर मशीन नसेल तुमच्याकडे तर परत एकदा चाकू किंवा मग तुम्ही गोल आकारामध्ये असलेला स्क्रूड्रायव्हर एखादा गरम करा आणि गरम केलेल्या स्क्रूड्रायव्हरने यावरती असे होल बनवून घ्या. सहज यावरती होल तयार होतात. त्यानंतर पुढची स्टेप सांगते. आता हे जे तयार केलेले हुक आहेत तर हे हुक आपल्याला या प्रत्येक होलमध्ये एक एक असे घालून घ्यायचे आहेत. हुक या पद्धतीने घालायचे जेणेकरून यावरती काहीतरी अडकवता येईल. उलटंसुद्धा हुक एखादं अडकवलं जाऊ शकतं, त्यामुळे नक्कीच लक्षात घ्या की हुकची अडकवण्याची बाजू बाहेरून आपल्याला अशी राहिली राहिली पाहिजे. आणि इथे मी सगळे हुक अल्टरनेटिव्ह थोड्या कलरमध्ये अडकवले आहेत, म्हणजे गुलाबी आणि एक थोडंसं गोल्डन कलरचा आहे बांगडी, तर त्या दोन्ही हुकांना मी असं अरेंज केलेलं आहे छान. आणि हे छान हुक वेगवेगळ्या कलरमध्ये असल्यामुळे कॉम्बिनेशन छान दिसते. बघू शकता एक गुलाबी आणि गोल्डन कलरचा आहे, त्यामुळे कॉम्बिनेशन खूप छान झाले. अडकवलेले हुक आहेत ना ते एक एक करून असे दाबून घ्यायचे. आतमध्ये असलेली जे काही हुकाची म्हणजे बाजू आहे ती अशी दाबली की बरोबर व्यवस्थित याला चिटकून बसेल आणि आपलं हुक छान पॅक राहील या टूलवरती, कारण हा टूल जो आहे तो अगदी व्यवस्थित सेट असला पाहिजे. आणि इथे हुक एक बघू शकता घाईमध्ये माझ्याकडून उलटं अडकवलं गेलं आहे, ते मला काढून असं परत एकदा सुलट बसवावं लागेल किंवा सरळ बसवावं लागेल. आणि अशा प्रकारे तुमच्याकडून सुद्धा थोडंफार उलटं वगैरे बसवण्यात येऊ शकतं हुक, तर ते काढायचं आणि व्यवस्थित बसवायचे. आणि सगळे हुक मी असे दाबून घेतले जेणेकरून हुक परत निघणार नाहीत. आणि इथे एक जे होल होतं ते असं व्यवस्थित झालेलं नव्हतं, त्यामुळे मी परत दुसरं केलं आणि त्यामध्ये हे असं हुक अडकवून घेते. आता हुकाची जी बाहेरची बाजू आहे ती मात्र दाबायची नाही, कारण त्यामध्ये आपल्याला कुठल्याही वस्तू जेव्हा अडकवता येणार आहेत त्या फक्त या हुकामध्ये येतील. आणि प्लास्टिक बाटली असल्यामुळे तुटत नाही किंवा यावरती खूप जास्त वजनदार वस्तू पण आपण अडकवणार नाही आहे. काय आपण वापर करणार आहे याचा ते पण दाखवते तुम्हाला. आता घरामध्ये पडलेले मुलांचे स्कूलचे बेल्ट असतात किंवा मग अशा प्रकारचे टाय वगैरे असतात, I card असतात, तर हे एकदा जर कपड्यांमध्ये गुंतले तर ते आपल्याला शोधायला खूप वेळ लागतो आणि याला वेगळं ऑर्गनाईज करून ठेवलं तर ते अगदी आपल्याला वेळेत सापडतात. त्यामुळे यासाठी आपण हा टूल बनवलेला आहे. याला अडकवायचं कसं ते पण सांगते, कारण अडकवण्यासाठी एक सोपी आणि विशिष्ट पद्धत मी तुम्हाला सांगितली, ज्यामुळे हे आपल्याला व्यवस्थित ऑर्गनाईज करून ठेवता येतील. तर टायलासुद्धा आपण जसं अडकवतो ना मुलांच्या कपड्यांवरती, तर तसंच आपल्याला इथे पण असं टायला व्यवस्थित करून ठेवायचं आहे. तर इथे हुकमध्ये अडकवून ठेवते मी, जेणेकरून हे आपल्याला अडकवता येईल या टूलवरती सुद्धा. आणि बेल्टला सुद्धा कसं अडकवायचं ते सांगते तुम्हाला. आता इथे माझ्याकडे जेवढे टाय होते, जेवढे बेल्ट होते तेवढे घेतलेत. आता हे स्कूलच्याच बेल्टसाठी मी हा टूल बनवला आहे आणि अदर बेल्टसाठी वेगळा टूल आहे, सेम असाच टूल आहे. तुम्हीसुद्धा एक दोन तीन टूल बनवले तर घरातले सगळे बेल्ट आणि जे काही तुमच्याकडे अशा हँग करण्यासारख्या वस्तू असतील त्या सगळ्या अडकवू शकता. बऱ्याचदा घरामध्ये खूप जास्त बेल्टच असतात आणि हे बेल्ट अडकवणं खूप जास्त गरजेचं आहे, कारण अस्ताव्यस्त पडले, कपड्यांमध्ये गुंतले तर ते पटकन सापडत नाही, वेळ भरपूर जातो त्यामध्ये. वेळेची बचत करण्यासाठी आपण हा टूल नक्की बनवला पाहिजे आणि याचा वापर केला पाहिजे असं मला वाटते. टाकाऊ वस्तूंपासून आपण हा बनवलेला आहे.
त्यामुळे आपल्याला यामध्ये एकही रुपया खर्च करण्याची गरज लागली नाही. एका टाकाऊ प्लास्टिक बाटली आणि टाकाऊ बांगड्यांपासून बनवलेला हा टूल तुम्ही सुद्धा नक्की बनवा. मला कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला माझा हा टूल कसा वाटला किंवा आवडला की नाही ते सुद्धा सांगा. युजफुल वाटला असेल तर व्हिडिओला आत्ताच लाईक करा आणि तुमच्या मित्रपरिवारासोबत नक्की हा व्हिडिओ शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं की समोर एक घंटीचा आयकॉन आहे, त्यावर क्लिक करा आणि ऑलवर क्लिक करून ठेवा, म्हणजे माझ्या चॅनलवर येणाऱ्या दररोजच्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर मिळेल आणि माझे सगळे व्हिडिओज तुम्हाला सहज पाहता येतील. आपण पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. आणि हो, आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल एकदा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठल्या गावातून आणि कुठल्या शहरातून बघताय हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका.